सूर्यालाच जर गिळून टाकलं तर सर्वत्र जसा अंधार पसरेल, तसं ह्या ठिकाणी गोपीचंद राजाने जर संन्यास घेतला तर आपलं काय होणार? आणि अशी काळजी आणि त्या लोमावती राणीला लागलेली आहे. मग आपण अष्टविंशती सती असून काय करावी माती, परचक्र येऊनी सकळ संपत्ती विनाशाते पावी हो. परी येऊ ते अर्थार्थी कैसे करावी ती युक्ती, सांगावी आधी योजनी सबळमती, केली या कारण मोडावे. अगे वनी म्हणू नये लहान, तो क्षणे जाळील सकळ सदन, तरी त्याते करुणी सिंचन विझवून टाकावा. तर असे वनवा जो लागलेला आहे, लागताना छोटाच एक ठिणगी असते, पण त्याला लहान म्हणू नये. क्षणार्धात तो जसं जंगल सर्व भस्मसात करून टाकतो, तसे जी ही राणी आहे, आपली जी सासू आहे हे मैनावती, तिच्या मनात जी ठिणगी पेटलेली आहे की आपल्या राजाला संन्यास द्यावा आणि त्याच्या जन्माचं कल्याण करावं, हे जे काही आपल्या वाटत आहे या मैनावतीला, तर आता काहीतरी उपाय केला पाहिजे. आत्ताच ह्या ठिकाणी ही ठिणगी जी आहे, ही जी मनात पेटलेली जी इच्छा आहे त्याच्यावरती काहीतरी उपाय केला पाहिजे. आणि पुढे संचरते आहे महाराजा, जरी न बोलावे ठेवून गुप्त, महा अनर्थाचा पर्वत दिसत, वधू तव तरी भयात चित्त गुंडाळा घेतसे. उसा घातला विखार, मग सुख निद्रा कवी केवी येणार, विष भेदून गेल्या जठर, जीवित्व काय वाचेल. तरी प्रथमची सारासार, करुणी मोडावा सकळ प्रकार, ऐसी बुद्धी रचुनी सार, सुख संपत्ती भोगा की. ऐसी ऐकून तीची युक्ती, मग तर्क वितर्क करीती त्या युती, नाना बुद्धी विलाप दाविती, परिनिश्चय न घडे कोणाचा. या परी विशाळ बुद्धी युती, विचार काढी लुमावंती, की ये अर्थी दिशे एक मज प्रती, सुडाळपणी नेटका. आपुल्या गावात जालिंदर, जोगी आहे वैराग्यपर, परितयाचा पाय करुणी थोर, निर्दाळावा सर्वस्वी. निर्दाळावा तरी कैसे रीती, तयाच्या भक्तीशी मैनावती, आहे तरी राजया प्रती, निवेदावे पुढे भावे. तरी तो तुमचा वसवसा, ग्रेवे मिरवतसे भयार्थ फासा, म्हणून युक्ती रचली मानसा, गाढपणी ऐकावी की. निवेदावे तरी कैसे, काम न आवरे मैनावतीस, म्हणून चित्ती उदास, जालिंदर भोगितसे.
जालिंदराचा अनुग्रह देऊन जोगी करावा राजया कारण. मग करुणी पाठवावा तीर्थाटन अथवा तपाचे कारणे. मग तो गेलिया दूरदेशी, गृही आणुनी जालिंदरासी, बैसवनी राजासनासी, सकळ सुखा भोगावे. ऐसे सांगुनी सकळ रायाते, उदय करावा कोपानळाते. मग सहज विधी जालिंद्रनाथ, भस्म होईल त्या माझी. जैसे विषय अति गोड, गोडची म्हणून करावा पुढ. मग ते मिरवे शत्रू चाड, द्वंद्व सुख वाटावया. आयसा विचार करुणी गोमटा, जात्या झाल्या त्या बरवंटा. येरी सांगे राजपटा, गोपीचंद मिरवला. राजकारणी अपार वार्ता, रागरंग कुशळता, मानरंजनी नृपनाता, दिवस लोटुनी पै गेला. तर अशा प्रकारे तो जो गोपीचंद्रा ते जी राणी आहे लोमावती, ती सर्व सकळ स्त्रियासनी ज्या काही पत्न्या होत्या त्या गोपीचंद्राजे सर्वांना सांगत आहे की ह्यावरती उपाय असा केला पाहिजे की जो काही गोसावी तो आलेला आहे जालिंद्रनाथ आणि ही जी मैनावती आहे, तर ह्या दोघांचं ह्या ठिकाणी प्रेमसंबंध प्रस्थापित झालेले आहेत. आणि असं असताना राजाला आपण असं सांगूया की तिच्या मनात असं आहे की तुम्हाला वनवासाला अनुग्रह घ्यायला लावायचा आणि संन्यास घ्यायला लावायचा, तुम्हाला दूरदेशी पाठवायचं आणि परत जालिंदरनाथाला ह्या राज्यावरती बसवायचं आणि आपण सुख जे काही सुख आहे ह्या राज्याचं आणि ते भोगायचं. अशा प्रकारे ह्या ठिकाणी तिच्या अशी युक्ती आणि त्या लोमावती राण्याला झालेली आहे, जेणेकरून राजाला क्रोध यावा, गोपीचंद राजाला क्रोध यावा आणि त्या क्रोधामुळं जो जालिंद्रनाथ आहे तो भस्म व्हावा. अशा प्रकारे अशी इच्छा, असा उपाय त्यांनी शोधून काढलेला आहे. मग निशा उदय तम मांडणी, तेही प्रहर गेली यामिनी. मग पाकशाळेत भोजन करुणी, अंतपुरी संचरला. संचरला परी लोमावती, तिच्याची गेला सदनाप्रती. तिने पाहुनी राज्याधिपती, कनकासनी बैसविला. उचलोनी परमभक्ती मांदार, बैसला आहे मंचकावर. गौरवनी षोडशोपचार, प्रेमडोही बुडविला. मग तराव होऊनी निर्भर, रतिसुखाचा करुणी आदर. यावरी गजगामिनी जोडून कर, बोलती झाली त्रायाते.
हे महाराज प्रतापतरणी, एक वार्तना ऐकिली कानी, की परिवदता भय की मनी संचरत आहे महाराजा. तर तो राजा आलेला आहे महालामध्ये आणि महालामध्ये आल्यानंतर ही लोमावती राणी जी आहे ती राजाला काय म्हणत आहे की एक वार्ता कानावर आलेली आहे, एक जी काही बातमी आहे जी कानावर आलेली आहे मी तुम्हाला ऐकवीन असं म्हणते, परंतु माझ्या मनात भय आहे की तुम्ही माझ्यावर रागाला तर नाही जाणार ना, असं ती म्हणत आहे. जरी न बोलावे ठेवून गुप्त, तरी महा अनर्थाचा पर्वत दिसत, वधू तव तरी भयात चित्त गुंडाळा घेत असे. तर तुम्हाला सांगितल्याशिवाय तर काय गत्यंतर नाही, सांगायला जावं तर मला भीती वाटत आहे, नाही सांगितलं तर महा अनर्थ होणार आहे असं राजाला आणि ती आपल्या पतीला ती लुमावती म्हणत आहे. ऐसा उभय पाहता अर्थ, भ्रांती माझी पडले चित्त, तरी सुख शब्दाचा करुणी सरुणी वात, वार्ता अवघड महाराजा. ऐसे एकूणी राव बोलत, मने सकळ सोडून भयाते, निर्विकार कवनार्थ असेल तैसे कळविजे. तर अशा प्रकारे तो जो राजा आहे आपल्या लमावती राणीला म्हणत आहे, तुझ्या मनात जे काय आहे ते निर्विकारपणे मनात काहीही संशय न ठेवता मला सांग, आणि असं तो म्हणत आहे. ऐसे वचन नृप ऐकता, मग करतळ भाष्य झाला देता, मने मम दर्प भयाची व्यथा, सोडून वार्ता बोले की येरे मने जी एक पुढे, मातेने रचिले तुम्हा पुढे, जालिंदर जोगी विषय पाडे, वशय केला आहे की. तरीही राजा हे पतिराज, मी तुम्हाला सांगत आहे की जी काही मैनावती जी आमची सासू आहे तिनं त्या जालिंद्रनाथाला वश केलेला आहे, त्याच्या प्रेमात ती पडलेली आहे. आणि पुढे सांगत आहे, परी तुमचा भयाचा संदर्भ, अंगी विरला विषय कंदर्प, तेने करुणी बुद्धी कुरूप, तिने वरिली आहे जी. तर तुमचं तिला भय वाटत आहे की हे काय राजाकडे आपल्या पुत्रापुढे उघड पडू नये, आणि असं म्हणून तिनं एक युक्ती योजलेली आहे. तुम्हासी अनुग्रह देऊनी त्याचा वेश द्यावा योग्याचा, मग तीर्थाटन योग तुमचा बोळवावे तुम्हा ते. तर तिला युक्ती सुचलेली आहे की तुम्हाला अनुग्रह द्यावा आणि तुम्हाला दूरदेशी पाठवावं आणि परत आयशारामात हे राज्य संपन्न भोगावं, असं ह्या ठिकाणी ती जी लिमावती आहे ती राजाला म्हणत आहे.
ऐसे प्रकरणी सहस्थिती श्रुतमात झाली आम्हा प्रती, परी आमचे सौभाग्यनीती भाग्यार्क दिव्य झाले. आमचे कुंकम होते अचळ, म्हणून दृष्टी आले ऐसे फळ, यावरी तुम्ही नृपाळ वाईट बरे लोका. त्यात ती जी लोमावती आहे आपल्या राजाला, बरं झालं आम्हाला आमच्या कानावरती ही वार्ता आलेली आहे, कारण आमचं सौभाग्य चांगलं म्हणून आम्हाला हे ऐकायला मिळालं. तर तुम्हाला अनुग्रह द्यायचा, तुम्हाला भगवी वस्त्र परिधान करायला लावायची, तुम्हाला दुसरीकडे दूर देशाला तीर्थाटनाला पाठवायचं आणि आपण हे जे उरलेलं आयुष्य.